आपली धाकटी पंढरी आहे श्रीक्षेत्र चरणी चे नतमस्तक व्हायला आलोय आपले सगळ्यांचे महंत शिवाजी बाबाजी यांचे चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो आज आनंद होतो खरंच की आपण गरीबाचे लेकर गेलो आणि जे कधी मिळणार नव्हतं ते मराठवाड्याच्या हक्काचं गॅझेटियर आणि त्याचा जी आर निघाला त्यामुळं आपण काळजी करू नका शंभर टक्के सगळा मराठवाड्यातला मराठा आरक्षणात जाणार आहे सगळा आणि मी काय नुसतं भाषण नाही करत तुम्हाला सिद्ध पण करून दाखेन टेन्शन घेऊ नका याच्या आधी पण म्हणत होते मराठा लोक आरक्षण मिळणार नाही तीन कोटी घातले गेले तुमच्या साक्षीनं आता जे आर मधून एक ठूत नाही आता निघालेला जो जे आर आहे त्याच्यातून एक ठेवत नाही मराठवाड्यातला राहत नाही आणि पश्चिम महाराष्ट्रातला राहत नाही पण आता काही जण जे असतात ना तेवढं डोक्यातून काढून टाकायचं शिकायचं मराठी कारण त्यांना असं वाटतं आपण शेतीत काम करतो म्हणजे आपल्याला डोके नाहीत असं त्यांचं एक गोड आहे आपल्याला आकलीच नाही तुला अक्कल होती आता तुझं काहीच नाही दिलं आम्ही आमच्या गरीबाच्या पोरं लढलो आम्ही आमच्या गरीबांसाठी आणलं आपले लेकी बाळी आपले पोरं सोरं सुखी होतील त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक विचाराने लढाई लढत राहायची वारंवार लढायची वेळ आली तरी लढत राहायची टेन्शन घ्यायचं ना पण समाजाला मिळवून द्यायचं तुम्हाला धोका कधी ये मी फुटलं राहीत हां मी आम्ही स्पीड धरलं की ते कोय दा माय करत नाही दुखत तू कधी माणसं जाऊ माणसं शांत बसलेले तवर बोललं की आवाज जातो ते मध्ये सगळं इचकून देते आपण काही केलं किती ट्र लढलो आपण रक्त जाळलं सगळा समाज एकत्र आला म्हाताऱ्या माणसापासून आले लेकरं बी आले आपण ते वायाला नाही जाऊन दिलं एवढं डोक्यात ठेवा फक्त तुम्हाला धोका कधी आहे मी फुटल्यावर <laughs> मग तुम्ही शंका घ्या आपल्याला फसवलं तरी फसवणार सरकारी आपण आपल्याला नाही फसवते एकमेकाला मला वाटलं असत मला वाटलं असतं तर मागच कुटुंब मोठं केलं असतं मग माझ समाज मोठा करायचा त्यासाठी झुंज सुरू आहे आणि आपला रेकॉर्ड खरा होता तेलंगणा राज्यात आपण राहिला महाराष्ट्र नोंदच नव्हती आपली आता हैदराबाद गॅजी टी रेकॉर्ड झालाय शासनाने जे आर काढलाय शंभर टक्के त्यांना सगळे घ्यावं लागते नाही घेतलं गेलं महाराष्ट्रात बंद करून टाकू फिरूनच देत नाही <laughs> आता बसा, बसा बसा थांबा जरा <laughs> आपण काम करताना कुणाला वे लढाईची वेळ आली तरी आपण हटणार नाही कधी माणसाची हार होती या पवित्र गडावर सांगतो समाजाचा स्वाभिमानाचा जर विचार नाही केला आपल्या ना स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला की समाज खच तुमचा स्वाभिमान कमी होऊन देत नाही तुमची प्रतिष्ठा कमी होऊन देत नाही आणि ऊर्जा जितकी देता येईल समाजाला जितका अपमान करतील तितका तकतीनं मी लढतो म्हणजे समाजाची किती प्रतिष्ठा वाढल यालाही किंमत आहे तुमच्याकडे करोडोने प्रॉपर्टी पण चौकशी दिली काही उपयोग नाही त्या पैशाचा काय उपयोग नाही त्या पैशाचा तिथं तुमचा तुम्ही जीवाला खाणार मला चौकात शिवी दिली मला चौकात शिवी दिली इतका इज्जतदार माझा समाज त्याची मी खाली मानवून देत नाही हे समजून घ्या तुम्ही <प्थारागा> सगळेजण <सबेले जाना। प्थागा> एखादी गोष्ट चार महिने लेट मिळन दोन महिने लेट मिळन आठ दिवस लेट मिळत पण स्वाभिमान जेव्हा असतो ना तो कधीच घाण ठेवायचा नाही समाजाचा पण आपला पण एकदा का मन दुखले ना तर माणूस आपण एखादे बघा जुन्या काळात म्हणे एखादा झुरून झुरून मेला म्हणजे त्याचा जर कुठं घाव काळजात झाला तर ते लोकांना बोलून सांगत नाही काय झालंय म्हणून म्हणत नाही ते त्यालाच त्याचं ते प्रतिष्ठेचं अपमान वाटतं की आपण एवढे मोठे असून आपली इज्जत गेली वा तसं मी समाजाला टप्प्यात टप्प्यात व्हायना विजयच केला हरवून नाही दि विजयच केलं म्हणजे समाज त्याने उभा राहतो थोडं थोडं का द्यायना पण दिलं ना काय म्हणते सरसकट नाही आता सरसकट दिलं नाही थोडं दिलं नाही आम्ही थोडं व्हायना दिलं तू शिंग तू का मीडियावरच दिसतो नुसतं पुस्तक एवढा एक असं उपयोग काय आमच्या हाय कोणाजवळ पुस्तक आणलं नाही आरक्षण पुस्तक हाय काही उभारा बारा आलेले काय पोहराजवळ आपण वाचिल का पण कायदा ह्याच गरीब पोहरायने बनला हे गरीब मराठीचा पोरं मी आम्ही दोघांनी कायदा बनवला अर्धा आर महाराष्ट्राला मिळत लागाना <laughs> ती ला काय चाललंय ते यावल्या बोलतो कुणाकडे घेऊन पळवतो जे याला काय म्हणते मला आताच मीडियावाल्यांनी विचारलं नंतरवाली ते म्हणले ती कुणाकडे जे आर घेऊन जातोय तज्ञाकडे म्हणतोय मला काही मिळत लागा ना म्हणे म्हणजे नुसत्या गरीबाच्या पोराने एक कायदा बनिला तर अर्धा महाराष्ट्र टेन्शन मध्ये आला आणि मग अभ्यास बनिला नाही का वा टेन्शन असतं का आम्हाला कळतं नाही आता आम्ही वावर घेतलंय ना पेरायला लागलो आम्ही फुकन आमची काखरी बराबर नाही यायची वाकडी तकडा बैल चल आमचा तुला काय करायचं <laughs> दुसऱ्या बारीण चल चल तो हो बैल मग नीट चला पण तू द्या ना आम्हाला मग आभे चूक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू आणि बराबर असलं तरी आमचं आणि चुकलं तरी आमचं तुला काही हे नाही का तू मग हुशार रे तुला इंग्लिश वाचत येते तुला कायदा वाचत येतो पण तो अर्धा टक्का बी आरक्षण नाही दिलं आम्ही तीन कोटी आरक्षणात घातले आतापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला चूक चूक होत असते नाही असं नाही तुमच्या कुणा होईल माझ्या होईल का दगड घालतात काय तू हुशार आहे काही कामाचा नाही आमच्या पण दुसरे म्हणतो तू ये वाढलेला आहे तो खानदाना आम्ही सगळं बघितलं तर तो पाहुणे तो आम्हा भाऊ माझी मंत्री आहे एक जण गृहमंत्र्याचा पाहुणा आहे माझी तुमचे खानदाना पुरे ये वाढलेले आम्ही गायक्या पात्रात वाढलेले लोक आहेत पडलेल्या घरात वाढलेले आहेत आम्ही आमचं घेतो आम्ही आमच्या समाजाला देतो तू टेन्शन घेऊ नको हुकलं फिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही उपोषण करायची गरज नाही यांना भाजी नाही द्यायचं पाला नाही द्यायचा दूध नाही द्यायचं मुंबई तिथं वाळू खामाना ती समुद्रात खचायचं नाही महाराज एकदाच लढले का छत्रपती शिवराय वारंवार लढले तर असं झालं अरे आपण दोन वर्षात किती घातलंय आरक्षणात हे स्वाभिमान ठेवायचं त्यांनी सांगितलं आपलं लगेच काय काय रे हुकल तिथंच बोली करून घेतली मी जर चुकलं तर सुधारित जी आर काढावं लागत ते म्हणले हो याला म्हणतात दुका मराठ्याच्या गरीबाचा आणि आपण एका वर क्लिअर राहायचं आता कोणत्या तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं विखे पाटील म्हणले अर्ध मंडळ म्हणलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं आता आम्हाला काय माहित नाही प्रमाणपत्र कुठं वाचत रस्त्यां शब्द चुकला तू तु तुला तु तु टाक म्हणा काय ती टाक पण आम्हाला त्याच्याशिवाय शिवाय नाही भेटणार हे अभ्यासकन वाचकन कन इतके झाले जे आर झाल्यापासून तो इतके अभ्यास घेत मला जिंदगीत माहित नव्हतो इतके कुणी म्हणतो मी अभ्यासके बापलं पुस्तक तुपलं पुस्तक ठेव डोक्यावर बस तो काय घालून इकडे तिकडे आला हे काय नाही हे फक्त आपल्याला भुलवीत येत आपण येत भोळे गरीब माणसं आपण विश्वास येतं मग ते एखादी केलं आपण थोडं गैरसमज होतो काही गैरसमज नाही टेन्शन नाही घ्यायचं बिनधास्त राहायचं मिळल नाही मिळल त्यांचं सगळं बंद तिकडे बेटावर बसा म्हणा मुंबईचं तुम्ही एकटे पण बाबा बाबा तुम्हाला सांगतो अवघडी आमचं काय कमी अवघड मी हे मुंबईला <laughs> आले हे मुंबईला आले आणि मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्राची संस्कृती दाखी <laughs> पोलिसाचे सोल बांधायचे माणसं आकडायच झोका बांधतात बा हे <laughs> पहिल्यांदा मुंबईला मय झालो <laughs> कशावर काय करत होते हे <laughs> पोरं काय नव्हते यांना काही झालेलं नाही हे समाजासाठी धावून आले होते समाजासाठी लढत होते समाजासाठी तिथे खेळत बागडत होते आपलं राज्य आहे महाराष्ट्र ग्रामीण तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते कुणाला त्रास द्यायचं उद्येत नव्हता हे काही माय धक्का लागू दिला नाही मराठ्यांच्या पोहराने या काही इतकं हा पण आता आमची संस्कृती दाखविली उलट मुंबईचे विचार जिवंत केले या पोरांनी कुठं कुठं इतक्या ताकदीरी आणि पहिल्यांदा असं घडलं की तिसरी वेळ ते म्हणले तुम्ही माघर जा म्हणलं माघर जाते कारण हेच वागावं लागणार आहे आपण जर दुसऱ्याच्या बुद्धीने वागलो वाटलं भेंबर कापलं आपल्या आपल्याच आप बुद्धीने वागायचं मग मला धाक नाही आणि मग तुम्हाला नाही तरी मला मराठी मा नंतर फोन केले दोन दिवस ते दगडाखाली चु निघले जे अभ्यासकडून निघले मग दोन दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज मग मराठीचे फोन सुरू झाले ते म्हणले हा बाग करणारे आपण आहेत लढणारे आपण आहेत मिळवणारे आपण आहेत त्यांच्याकडे देऊन देऊ नका तुम्ही तुम्ही फक्त हायत तसे आम्हाला इमानदार पाहिजेत आपण काही कुठ्याने करू आरक्षण घेऊ आयल मला असं आहे का आणि मग ते पोरं मग मराठा समाजाचे फोन आल्यावर ते म्हणले याला आम्ही बघतो तुम्ही टेन्शन ना घेऊ याला आम्ही बघतो म्हणजे हे रिअल आहे आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण ही करणार आता गडावर काय जास्त बोलत नाही पण एवढंच सांगतो खूप मोठी लढाई जिंकली गरीब मराठ्यांनी ही सोपी नाही आहे का लिखी आश्वासन नाही आहे हा जे आर ए हे काय शब्द नाही लेखी नाही हे काय ड्राफ्ट नाही खूप मोठी लढाई जिंकली मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे आज याच्यातले लोकं हळूहळू पोरं पोरी नोकऱ्याला जाते शिक्षण आणि खूप कल्याण होणार आहे समाजाचं पश्चिम महाराष्ट्रसुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं आपण कधी भेद नाही केला मराठवाडा वेगळा पश्चिम महाराष्ट्र वेगळा खान्देश विद्यार्थासाठी समिती आणखीन काम करते सगळ्याचं काम होईल आता एवढंच घडवून सांगतो आता कच्चून मिळालंय सगळ्याला हा राहता उघडलंय टेन्शन घेऊ नका आणि मला एक महिनाभर आराम करून द्या थोडा आपण सगळे सगळेजण मिळून हा ना मग ते सांगतो ना आता आपण आपण सगळे जण मिळून आता दसरा मेळाव्याला महाराष्ट्रातले लोक एका जागेवर भेटू पण जसा जसा होईन तसा छोटा मोठा जसा असेल तसा कारण तयारी नाही ना आपली ह्यावेळेस कारण गेल्यास ग्राउंड साफ करायला वेळ होता ते होता महाराष्ट्र पुरा येणं म्हणजे निवेदनाचा प्रॉब्लेम होईल जसा होईल तसा पाचशे असो हजार असो आपण आपला जसा असेल तसा दसरा मेळावा परंपरेनं शंभर टक्के करायचा आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही ना आता कसं घेतो आम्ही तुमच्या मग मग सांगू सांग लागा दसऱ्याच्या तयारीला आपलं सगळ्याला जयश्वर